काल परत काहीतरी विघ्न संतोषी लोकांनी माझ्यामुळे भांड्याची योजना बंद झाली असा म्हणून अपप्रचार करायचा प्रयत्न केला. जे 25 वर्षापूर्वी राजकीय जीवनामध्ये जिवंत बी नव्हते, असे लोकांनी ती क्लिप व्हायरल केली आणि त्यांनी त्याच्यातही म्हटलं की 25 वर्षापूर्वी जिल्हा निर्मितीला चंद्रकांत रघुवंशींच्या एका गटाने विरोध केला, तरी सुद्धा कोणीतरी एका नेत्याने किंवा आदरणीय विजयकुमार गावित साहेबांनी जिल्हा निर्मिती करून आणली असं त्यांना भासवायचं आहे. माझी विनंती आहे त्यांना की तुम्ही तर तेव्हा राजकारणामध्ये नव्हते, पण जे होते तुमचे आई वडील, त्यांना विचारा की ज्या दिवशी मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहर जोशी साहेब नंदुरबारमध्ये आले, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभा झाली होती, त्याच्या अगोदर मी त्यांना भेटलो. त्यावेळेला सुद्धा एक राज्यमंत्री सातत्याने असं सांगत होता की काही लोकांनी जिल्हा निर्मितीला विरोध केला, पण मी जिल्हा करून आणला. आणि त्याला उत्तर मी म्हटलं मनोहर जोशी साहेबांना की सर, तुम्हीच द्या, जर जिल्हा निर्मितीला जिल्ह्याच्या कुणीही आमदाराने विरोध केला असेल तर तुम्ही जनतेच्या समोर सांगा आणि जर नाही केला असेल तरी तुम्ही सांगा. त्यांनी, मी आजही त्यांचा आदर करतो, जरी ते आज आपल्यात नसले तरी सुद्धा त्यांनी नंदुरबारच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जनतेच्या सभेच्या मध्ये सांगितलं होतं की कुठल्याही लोकप्रतिनिधीने जिल्हा निर्मितीला विरोध केला नाही, म्हणूनच जिल्हा निर्मिती लवकर होऊ शकली. पण तरी सुद्धा त्यावेळेला राजकीय दृष्ट्या पावत्या फाडण्याचा किंवा पोट भरण्याचा धंदा काही लोकांचा होता आणि त्यांनी ते केलं होतं. पण स्वर्गीय मनोहर जोशी साहेब याच नंदनगरीमध्ये तो विषय संपवून गेले होते. खरं म्हणजे आजही महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्यमंत्र्याला प्रवेश नसतो. राज्यमंत्र्याला कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये बोलू देत नाही किंवा बोलवत नाही. तेव्हा सुद्धा या जिल्ह्याच्या निर्मितीच्या वेळेला लोकप्रतिनिधी म्हणून स्वर्गीय गोविंदभाऊ चौधरी हे कॅबिनेट मंत्री होते. त्यांच्या मध्यस्थीने हा विषय मंजूर झाला होता. परंतु ज्याला कॅबिनेटमध्ये जायची परवानगी नाही, त्या माणसाने ते श्रेय घेतलं. आणि गोविंदभाई चौधरी बिचारा साधा सरळ माणूस होता, त्याच्यामुळे ते मागे पडले आणि ज्यांना मंत्रिमंडळात बोलवलं नाही त्या माणसाने शिल्पकार म्हणून स्वतःची एक प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. असो, ते त्यांना त्यांचं माहीत. आता खरं म्हणजे या कामगार कल्याण मंडळाची योजना बंद झाली नाहीये, तिला अपग्रेड करतात आहे. ते जे संकेतस्थळ आहे त्याला रिवाईज करतात आहे, कारण या योजनेमध्ये दलाल पोट भरणारे फार होऊन गेलेले. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये 500-1000 रुपये गरिबांकडनं घेतात. ही योजना सरकारची फुकट.